नमस्कार भावी महाराष्ट्र पोलीस मित्रांनो, आपले सर्वांचे MH Police चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरतीचे मेरिट ठरवणारे प्रश्न म्हणजे GK आणि GS हेच असतात. जर तुम्हाला GK आणि GS मध्ये मार्क कमी येत असतील आणि पेपरचा स्कोअर कमी येत असेल तर हा व्हिडिओ अत्यंत काळजीपूर्वक आणि शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये पोलीस भरतीला येतील असे खूप महत्त्वाचे आणि बेसिक GKचे प्रश्न आहेत. सर्वांनी या प्रश्नांचा मनात उत्तरे देण्याचा प्रयत्न करा. बघूया किती जणांना किती प्रश्न येतात. मित्रांनो, हे प्रश्न ठाणे ग्रामीण या पोलीस भरती प्रश्नपत्रिकेतील आहेत. हे खूप आणि खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. हे इतर जिल्ह्यात 100% रिपीट होणार. त्यामुळे हे प्रश्न काळजीपूर्वक ऐका आणि काळजीपूर्वक उत्तर देण्याचा प्रयत्नही करा, जेणेकरून ते तुमच्या लक्षात राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, सार्कचे मुख्यालय कोठे आहे? सार्क ही संघटना आहे मित्रांनो, तिचे मुख्यालय काठमांडू येथे आहे. 52वा प्रश्न, खालीलपैकी कोणती किरणे प्रभाररहित असतात? तर याचं उत्तर आहे मित्रांनो गॅमा. गॅमा किरणे ही प्रभाररहित किरणे असतात. 53वा प्रश्न आहे, पहिल्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी काय होता? याचं उत्तर आहे 1951 ते 1956. 54वा प्रश्न आहे, the problem of rupee या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? याचं उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सर्व पुस्तके, कोणकोणती पुस्तके आहेत हे सर्व वाचून घ्या. 55 नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, नथुला ही खिंड कोणत्या राज्यात आहे? तर मित्रांनो, नथुला खिंड ही सिक्कीम राज्यामध्ये आहे. मित्रांनो, हा प्रश्न खूप वेळा रिपीट झालेला आहे. हा प्रश्न पाठच करून ठेवा. 56वा प्रश्न आहे, भारतीय प्रमाणवेळ रेषा IST कोणत्या राज्यातून जाते? याचं उत्तर आहे मित्रांनो नंबर सी, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओरिसा आणि आंध्र प्रदेश या राज्यातून भारतीय प्रमाणवेळ रेषा जाते. 57वा प्रश्न आहे, भारतीय संविधानातील खालीलपैकी कोणते अनुच्छेद मूलभूत हक्क नाही? म्हणजे त्यांना असं विचारायचं आहे की कोणत्या अनुच्छेदात मूलभूत हक्क नाही? याचं उत्तर आहे मित्रांनो डी, अनुच्छेद 40 मध्ये मूलभूत हक्क नाहीत. 58वा प्रश्न आहे, उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची नेमणूक कोण करतात? याचं उत्तर आहे मित्रांनो राष्ट्रपती. राष्ट्रपती हे उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची नेमणूक करतात. 59 नंबरचा प्रश्न आहे, वातावरण बदलाबाबत वसुंधरा परिषद अर्थ समिट 1992 साली कोणत्या ठिकाणी घेण्यात आली? याचं उत्तर आहे मित्रांनो रिओ दी जानेरिओ. बघा मित्रांनो, हा प्रश्न कसा आलाय. हे असे जे युनिक प्रश्न असतात हे लक्षात ठेवा. हा प्रश्न रिपीटही होऊ शकतो आणि हा प्रश्न कुठल्या ना कुठल्या जिल्ह्यात रिपीट होणार. हा प्रश्न पाठच करून ठेवा. 60 नंबरचा प्रश्न आहे, आम्लवृष्टीमध्ये कोणते दोन प्रमुख आम्ले असतात? तर दोन प्रमुख आम्ले असतात मित्रांनो, सल्फ्युरिक ॲसिड व नायट्रिक ॲसिड. 61 नंबरचा प्रश्न आहे, शुष्क बर्फ म्हणजेच स्थायुरूप कार्बन डायऑक्साईड.
62वा प्रश्न आहे मित्रांनो, 15व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? याचं उत्तर आहे NK Singh. 63वा प्रश्न आहे, रेडिओ कार्बन डेटिंग किंवा कार्बन डेटिंग ही शास्त्रीय पद्धत काय निश्चित करण्यासाठी वापरली जाते? तर ही कार्बन डेटिंग पद्धत मित्रांनो वस्तूचे वय निश्चित करण्यासाठी वापरली जाते. हा स्टेट बोर्डमधला प्रश्न आहे मित्रांनो आणि हा प्रश्न खूप वेळा रिपीट झालेला आहे याआधी आणि यानंतरही रिपीट होऊ शकतो. व्हिडिओ काळजीपूर्वक ऐका. हे GKचे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. ज्यांचे पेपर व्हायचे त्यांनी अतिशय काळजीपूर्वक व्हिडिओ ऐका. 64 नंबरचा प्रश्न आहे, संगणक भाषेत HTML हे खालीलपैकी कशाचे संक्षिप्त रूप आहे? मित्रांनो याचं उत्तर आहे A, hyper text markup language. हा सुद्धा प्रश्न खूप वेळा रिपीट झालेला आहे, लक्षात ठेवा. 65 नंबरचा प्रश्न आहे, राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था नीरी NEERI हिचे मुख्यालय कोठे आहे? तर याचं मुख्यालय नागपूरमध्ये आहे मित्रांनो. 66 नंबरचा प्रश्न आहे, VoIP हे कशाचे संक्षिप्त रूप आहे? VoIP म्हणजे voice over internet protocol, number A. 67 नंबरचा प्रश्न आहे, निलगिरी पर्वतातील सर्वोच्च शिखर कोणते? तर दोडाबेट्टा. दोडाबेट्टा हे निलगिरी पर्वतातील सर्वोच्च शिखर आहे. 68 नंबरचा प्रश्न आहे, पुरुष एकेरी विम्बल्डन 2024 लॉन टेनिस स्पर्धेतील विजेता कोण? मित्रांनो हा करंट अफेअरचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. कार्लोस अल्कराज हा त्याचा विजेता आहे. 69 नंबरचा प्रश्न आहे, रिझर्व्ह बँकेने सुरू केलेले CBDC म्हणजे काय? याचं उत्तर आहे B, central bank digital currency. 70वा प्रश्न आहे, सन 2024 मध्ये खालीलपैकी कोणाला भारतरत्न पुरस्कार मिळाला? तर याचं उत्तर आहे मित्रांनो MS Swaminathan. हा करंटचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा, खूप IMP प्रश्न आहे. 71वा प्रश्न आहे, राज्य शासनाच्या महाराष्ट्र वनभूषण पुरस्काराने नजीकच्या काळात कोणाला सन्मानित करण्यात आले? तर चैत्रम पवार. चैत्रम पवार याला महाराष्ट्र वनभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. 72वा प्रश्न आहे, सौर ऊर्जेवर चालणारे पहिले विमानतळ भारतात कोठे आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, कोचीन. कोचीन येथे सौर ऊर्जेवर चालणारे पहिले विमानतळ आहे. हे भारतातलं पहिलं विमानतळ आहे. 73वा प्रश्न आहे, IMEI या मोबाईलशी संबंधित संज्ञेचा फुल फॉर्म काय आहे? याचं उत्तर आहे मित्रांनो A, international mobile equipment identity. 74 नंबरचा प्रश्न आहे, माहिती तंत्रज्ञानासंदर्भात P2P या संबोधनाचा अर्थ काय आहे? याचं उत्तर आहे पियर टू पियर.
75 नंबरचा प्रश्न आहे, सायमन कमिशन भारतात आले तेव्हा भारताचे व्हाईसरॉय कोण होते? तर याचं उत्तर आहे लॉर्ड आयर्विन. लॉर्ड आयर्विन हे त्यावेळेस भारताचे व्हाईसरॉय होते. मित्रांनो, हे अत्यंत आणि अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत. हे प्रश्न पाठच करून ठेवा. ते ठाणे ग्रामीण प्रश्नपत्रिका जी आत्ता झाली त्यातील हे प्रश्न आहेत.